2025 Kumbh राशी या 6 घटना तुमच्यासोबत या तारखेला घडणार म्हणजे घडणारच. महत्वाची 6 भविष्यवाणी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. 1. करिअरमध्ये मोठी प्रगती. 2025 हे वर्ष Kumbh राशीच्या लोकांसाठी करिअरच्या दृष्टीने अत्यंत शुभ ठरेल. प्रगती आणि बढती होणार. जर तुम्ही नोकरीत असाल तर वरिष्ठ तुमच्या कामगिरीची दखल घेतील, त्यामुळे तुम्हाला पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. काही Kumbh राशीतील लोकांना परदेशात काम करण्याची किंवा ट्रान्सफरची संधी मिळणार आहे. व्यावसायिक लोकांसाठी हा काळ विस्ताराचा असेल. तुम्हाला नवीन ग्राहक मिळतील आणि जुने आर्थिक करार फायदेशीर ठरतील. जर तुम्ही स्टार्टअप किंवा नवीन उद्योग सुरू करण्याचा विचार करत असाल तर योग्य नियोजनासह पुढे जा. कलात्मक किंवा सर्जनशील क्षेत्रात असलेल्या लोकांसाठी 2025 हे वर्ष मोठे यश घेऊन येईल. धीराने आणि कष्टाने काम करा. तुमच्या आयडियांचा योग्य वापर केल्यास मोठी प्रगती निश्चित आहे. 2. आर्थिक स्थिरता आणि समृद्धी. 2025 मध्ये Kumbh राशीच्या लोकांना आर्थिक लाभाचे अनेक स्रोत मिळतील. जुनी गुंतवणूक फायदेशीर ठरेल. तुम्ही पूर्वी केलेल्या गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळेल. शेअर बाजार, प्रॉपर्टी किंवा म्युच्युअल फंड सारख्या गुंतवणुकीत यश मिळण्याची शक्यता आहे. नवीन प्रकल्पात गुंतवणूक करा. तुम्हाला एखाद्या नवीन व्यवसायात गुंतवणूक करण्याची संधी मिळणार आहे, जी दीर्घकालीन फायदेशीर ठरेल. अचानक धनलाभ होणार. तुम्हाला एखादा प्रकल्प पूर्ण झाल्यामुळे किंवा जुने थकीत पैसे मिळाल्यामुळे आर्थिक फायदा होणार आहे. योग्य नियोजन करा आणि अनावश्यक खर्च टाळा. आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊन दीर्घकालीन गुंतवणुकीकडे लक्ष द्या. 3. नातेसंबंधांमध्ये सुधारणा. 2025 हे वर्ष Kumbh राशीसाठी नातेसंबंध दृढ करणारे ठरेल. कुटुंबियांसोबत सुसंवाद वाढवा. घरातील सदस्यांसोबतचे वाद मिटतील. तुम्ही कुटुंबासाठी वेळ देऊ शकाल, ज्यामुळे नातेसंबंध सुधारतील. विवाहाचे योग जुळून येत आहेत. जर तुम्ही विवाहित नसाल तर 2025 मध्ये तुमच्यासाठी विवाहाचे चांगले योग येतील. विवाहित लोकांसाठी जोडीदारासोबतचे नाते आणखी मजबूत होईल. तुम्हाला जुन्या मित्रांशी संवाद साधण्याची संधी मिळेल. एखाद्या जुन्या मित्राशी भेट होऊन आनंददायक आठवणी जागृत होतील. प्रेमसंबंधासाठी हे वर्ष शुभ आहे. तुमच्या जोडीदारासोबत नवा टप्पा सुरू होण्याची शक्यता आहे. संवाद हे नात्याचे महत्त्वाचे साधन आहे. समजून घेतल्यास तुमचे नाते अधिक दृढ होईल. 4. आरोग्य सुधारणा आणि तंदुरुस्ती. 2025 मध्ये Kumbh राशीतील लोकांना आरोग्याच्या दृष्टीने चांगले परिणाम मिळतील. जुने आरोग्याचे प्रश्न सोडवले जातील. जर तुम्हाला दीर्घकालीन त्रास होता तर तो कमी होईल. डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि आरोग्य तपासणी वेळोवेळी करा. तुमच्यातील मानसिक ताण कमी होईल. ध्यान, योगा आणि सकारात्मक विचार यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल.
तुम्ही खाण्यापिण्याच्या सवयी सुधाराल आणि फिटनेसकडे लक्ष द्याल. नियमित व्यायाम करा, पुरेशी झोप घ्या आणि मानसिक शांततेसाठी वेळ द्या. 5. प्रवास आणि नवीन अनुभव. 2025 मध्ये Kumbh राशीच्या लोकांसाठी प्रवासाचे अनेक योग येतील. कामासाठी प्रवास करावा लागणार. कामानिमित्त देशांतर्गत किंवा आंतरराष्ट्रीय प्रवास होऊ शकतो. हे प्रवास तुम्हाला आर्थिक आणि व्यावसायिक यश मिळवून देतील. कुटुंबासोबत सुट्टीवर जाण्याचा योग असेल. हा प्रवास तुमच्या नात्यात नवीन ऊर्जा आणेल. प्रवासादरम्यान संधी मिळणार. प्रवासादरम्यान तुम्हाला नवीन लोक भेटतील, ज्यामुळे नवीन व्यवसाय किंवा करिअरच्या संधी निर्माण होऊ शकतात. प्रवासात योजनाबद्ध पद्धतीने काम करा आणि नवीन लोकांशी संवाद साधा. 6. सर्जनशीलता आणि कौशल्य विकास. 2025 हे वर्ष तुमच्यातील सर्जनशीलतेसाठी खूप महत्त्वाचे ठरेल. नवीन कौशल्य शिकणे. तुम्हाला नवीन भाषा, तंत्रज्ञान किंवा कला यामध्ये रुची निर्माण होईल. जर तुम्ही लेखन, संगीत, नृत्य किंवा चित्रकलेच्या क्षेत्रात असाल तर तुमच्या सर्जनशीलतेला ओळख मिळेल. आयडियांचे कार्यरूपात रूपांतर करा. तुम्ही तुमच्या कल्पनांना प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न कराल, ज्यामुळे मोठे यश मिळेल. नवीन गोष्टी शिकण्यासाठी वेळ द्या आणि तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. Kumbh राशीसाठी 2025 मध्ये विशेष सल्ला. 1. संधींचा योग्य वापर करा. तुम्हाला अनेक नवीन संधी मिळतील, त्या गमावू नका. 2. धन नियोजन करा. पैशाची योग्य बचत आणि गुंतवणूक ही तुमच्यासाठी भविष्य घडवेल. 3. नात्यांवर लक्ष द्या. संवाद वाढवा आणि नाते जपण्यासाठी प्रयत्न करा. 4. आत्मविश्वास ठेवा. कधीही स्वतःवर शंका घेऊ नका. तुमच्या प्रयत्नांना योग्य यश मिळेल. 2025 हे वर्ष तुमच्यासाठी नवीन बदल, प्रगती आणि आनंद घेऊन येईल. फक्त योग्य संधीचा उपयोग करून घ्या आणि आपले ध्येय प्राप्त करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.